नमस्कार, the last पेजवर तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. बऱ्याच दिवसांनी म्हणण्यापेक्षा बऱ्याच महिन्यांनी आम्ही व्हिडिओ शूट करतोय आणि the last पेजवर पुन्हा एकदा व्हिडिओ टाकायला आम्ही सुरुवात करणार आहे. आणि बरंचसं ट्रॅव्हल झालं, पण बराचसा कंटेंट आम्हाला एडिट करून टाकायला नाही जमला. बराचसा कंटेंट शूटही केला, पण तो एडिट करून टाकणं शक्य नाही झालं. पण आता पुन्हा एकदा आम्ही विचार केला आहे की आता कन्सिस्टंटली चॅनलवरती व्हिडिओ टाकू. सो तुम्ही ज्यांनी कोणी सगळ्यांनी सबस्क्राईब केलं आहे, I am sure तुम्ही ज्या कंटेंटसाठी सबस्क्राईब केलेलं तो कंटेंट तुम्हाला इथून पुढे बघायला मिळेल. पण आज थोडासा वेगळा असा अनुभव आम्ही घ्यायला चाललो आहे. कुठे चाललो आहे तर आता थंबनेल आणि याच्यामध्ये तुम्ही पाहिलंच असेल, पालघरला आम्ही चाललो आहे आणि आता मुंबईमधून बाहेर पडलो आहे. मुंबईचं ट्रॅफिक थोडंसं आहे सकाळची वेळ असल्यामुळे. आणि आज वेगळा अनुभव, कारण का आपण प्रवास म्हटला की वेगवेगळ्या ठिकाणांना भेट देतो. सो ठिकाणांसोबत माणसं पण तेवढीच जोडलेली असतात आणि आम्हाला असं वाटतं त्या माणसांसोबत पण तो एक वेगळा अनुभव घेणं त्या त्या वेळेला गरजेचं आहे. पण आज थोडासा वेगळा अनुभव, जिथे आम्ही प्रारंभाच्या पहिल्या बड्डेला गेलो होतो. आता व्हिडिओमध्ये बघून तुम्हाला लक्षात आलंच असेल, बऱ्याच गोष्टी बदलल्या या गेल्या एवढ्या महिन्यांमध्ये. गाडी बदलली, प्रारंभ मोठा झाला, आमचे वेगवेगळे अनुभव आम्ही घेतले वेगवेगळ्या प्रवासात. सो आता त्या सगळ्या अनुभवांना घेऊन हा आजचा एक नवीन प्रवास. चला तर मग आता पुढे भेटू. तुम्ही ट्रॅव्हल करताय आणि तुम्ही पालघर डहाणू साईडला या पावसाळ्यात जर काही प्लॅन करताय तर या ट्रॅफिकची बाय रोड जर तुम्ही येणार असाल आणि तर या ट्रॅफिकची तयारी करून यायला पाहिजे. कारण हे बघा, मॅपमध्ये पण क्लिअरली दिसतंय रस्त्याचं काम चालू आहे पूर्ण. त्याच्यामुळे तुम्ही कोणत्याही टायमिंगला निघा, अर्ली मॉर्निंग असो, रात्री असो किंवा दुपारी असो, ट्रॅफिक मिळणारच आहे. सो त्या ट्रॅफिकची तयारी करून निघायला पाहिजे आपल्याला, कारण आम्ही पण आता मगाचपासून ट्रॅफिकमध्ये अडकलो आहे. रस्त्याचं काम चालू आहे पूर्ण. बघू आता पोचायला किती वेळ लागतोय. काय प्रारंभ? <laughs>
पाऊस आला.
फायनली ट्रॅफिकमधून तर बाहेर पडलोय, पण पाऊस मात्र आता एवढा मस्त आलेला आहे की आम्ही ज्याची वाट बघत होतो मगातपासून तो फायनली आलाय. प्रारंभ कसा वाटतंय पावसामध्ये? मजा येते ना? मोठा ट्रक एवढं पाणी उडवत आहे. पालघरमध्ये I hope खूप पाऊस असेल आणि आम्हाला पाऊस पण एन्जॉय करता येईल. ज्या कामासाठी आम्ही चाललोय त्या कामाव्यतिरिक्त थोडीशी मजा पण करता येईल. मगाशी ट्रॅफिकमुळे स्लो होतो, आता पावसामुळे स्लो आहेत आम्ही. एक 10-15 मिनिटात आम्हाला ज्या ठिकाणावर पोहोचायचं आहे, ज्या शाळेत पोहोचायचं आहे त्या शाळेत पोहोचणार आहोत. पण त्याआधी एक ब्रेक तो बनता है, म्हणून आम्ही थांबून जरा चहा घेणार आहोत आणि मग पुढे जाणार आहोत. हा आमचा नेहमीचा स्पॉट आहे. ज्यावेळेस आम्ही पालघरला होतो त्यावेळेस इथे आम्ही न चुकता थांबून वडापाव खायचो आणि चहा प्यायचो. चला आता जरा ब्रेक घेऊ. सो अशा तऱ्हेने आम्ही चहाची मजा घेतोय आणि हा आमचा नवीन मेंबर प्रथम इथून पुढे आमच्यासोबत असणार आहे the last पेजवरती. आम्ही दोघे चहाची मजा घेतोय आणि प्रारंभ मात्र स्टेअरिंगवरती बसून ड्रायव्हिंग सीटची मजा घेतोय. हाय प्रारंभ. सो या प्लेसचं नाव आहे वरई नाका. या वरई नाक्यावर जर तुम्ही कधी इकडनं पास होत असाल, ट्रॅव्हल करत असाल तर आवर्जून इथे थांबा. इथला वडापाव आणि चहाची मजा आवर्जून घ्या. वरई नाक्यापासून पुढे सफाळे आणि पालघरकडे जाणारा रस्ता फारच सुंदर आहे. विशेष म्हणजे अजूनही रस्त्याच्या दुतर्फा झाडं आहेत आणि बऱ्याच ठिकाणी छोटे छोटे ओढे आणि वाहणारं पाणी दिसते.
सो 2 मिनिटात आम्ही आता ज्या शाळेत जायचं आहे त्या शाळेत पोचणार आहे. ओके प्रारंभ, आमच्यापेक्षा जास्त प्रारंभ एक्सायटेड आहे त्या शाळेत जाण्यासाठी, कारण तिकडे आम्ही त्या मुलांसोबत खूप एन्जॉय करणार आहे. है ना प्रारंभ?
थोड्याच वेळात आम्ही गावात आत जाणाऱ्या रस्त्याकडे वळलो. आजूबाजूला असणारी कच्ची पक्की घरं आम्ही गावात आल्याची खात्री पटवून देत होती. शाळेसमोर पोहोचताच आम्ही पाहिले की सर्व मुलं शनिवार असल्यामुळे पटांगणात कवायत करत उभी होती. ही शाळा एखाद्या चित्रात रेखाटावी तशी आहे, जिथे मागे भातशेती, आजूबाजूला चरणारी गुरं, शेळ्या, बकऱ्या आणि त्यामागे दिसणारे सुंदर डोंगर. या शाळेत असणारे दोन्हीही शिक्षक फार तत्पर आहेत. एक शिक्षक म्हणून दोघेही स्वतःची भूमिका फार छान बजावतात. गेल्यानंतर पहिले आम्ही सर्व मुलांना आमची ओळख सांगितली आणि त्यांचीही ओळख करून घेतली. अचानक आलेले अनोळखी चेहरे पाहून सगळे थोडे गोंधळले होते आणि त्यांच्याच समवेत उभा असलेला प्रारंभ पण गोंधळत आणि लाजत उभा होता.
ठीक आहे प्रशांत दादा, दादा बोला तुम्ही, चालेल. ठीक आहे. ह्याचं नाव प्रारंभ, ह्या दीदीचं नाव वर्षा. नावं लक्षात राहतील?
दादा दीदी लक्षात ठेवा.
तुम्ही नावं सांगाल तुमची?
सांगणार ना? मान हलवायचं नाही, बोलायचं.
एक एक जण नाव सांगाल? हा, मग आपण कुठून सुरुवात करूया? कोण सांगेल पहिलं नाव? नाव सांगा आणि तुम्ही कोणत्या इयत्तेत आहेत सांगा. ठीक आहे, चालेल. त्या दीदी चालेल. हा, कोणत्या इयत्तेत आहेस तू? कितवीत शिकतेस?
पूर्ण नाव सांगून इयत्ता सांगितले तरी चालेल. आता समजा तू सांगायचं श्वेता हेमंत दयात इयत्ता तिसरी असं सांगितलं तरी चालेल. ओके.
थोडेफार कळू लागल्यापासून पहिल्यांदाच शाळा पाहिली आणि ती पण अशी एवढी सुंदर. मला खात्री आहे प्रारंभ ही शाळा कधीच विसरणार नाही. त्या सर्व छोट्यांसोबत संवाद साधणं यामध्ये एक वेगळाच समाधान होते. एका सुरात सर्वांनी प्रार्थना म्हटली.
आणि नंतर मग एका रांगेत सगळे एका वर्गात जाऊन बसले. दोन्ही शिक्षकांनी म्हणजे प्रदीप सर आणि सचिन सरांनी आम्हाला शाळेविषयी आणि सर्व विद्यार्थ्यांविषयी माहिती दिली. या मुलांनी आतापर्यंत पटकावलेली पारितोषिके दाखवली. एका शिक्षकाला आपल्या विद्यार्थ्यांबद्दल असणारा अभिमान त्यांच्या बोलण्यात दिसत होता. नंतर वेळ होती ती म्हणजे चित्रकलेची. पहिल्याच दिवशी अभ्यासाचं काहीतरी करण्यापेक्षा आम्ही विचार केला चित्रकलेने सुरुवात करावी, ज्यामध्ये कोऱ्या कागदावर मुलं काय रेखाटत आहेत हे पाहावे. आम्हाला वाटतं शब्दांपेक्षा मुलं चित्रातून लवकर संवाद साधतात, जे आम्ही प्रत्यक्षात आमच्या डोळ्यांनी अनुभवलं होतं.
बघा, माझं नाव लक्षात आहे काय?
आज सकाळी आलेलं नाव सांगितलं होतं त्यांनी.
सांगा बघू काय नाव आहे?
कोण सांगेल रे? कोण सांगेल?
कोण सांगेल?
दादाचं नाव काय आहे?
बघा, विसरलात तुम्ही सगळेजण. हा, सांग ना, सांग, लाजू नको, सांग. नाही, रवींद्र नाही, प्र वरूनच आहे, प्र वरूनच आहे,
नाही. बघा, प्र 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 वरून आहे. माझं पण नाव प्रदीप, त्यांचं पण प्र प्र सुरुवात आहे.
प्र वरूनच आहे. सांगा काय?
हा
अरे वा, व्हेरी गुड.
लक्षात आहे तुझ्या.
हा बघा, करा तुम्हाला करा.
डायरेक्ट रंगाने काढलं. आणि यामध्ये तुम्हाला जे रंग आवडतात, मी हिरवा रंग वापरला. आता हिरव्यामध्ये मला फुलपाखराचे वेगवेगळे रंग असतात ना, तसे तुम्ही वेगवेगळे रंग भरा किंवा तुम्ही डायरेक्ट झाड काढा.
झाड काढलं तरी चालेल.
झाडाचं वरचा भाग तुम्ही हिरव्या रंगाने काढा, खालचं चॉकलेटी रंगाने काढा.
चित्रकलेच्या वह्या आणि रंगीबेरंगी खडू देऊन आम्ही त्यांच्या चित्रकला पाहण्यात दंग झालो. या मुलांची कल्पनाशक्ती पाहण्यासारखी होती. एका मुलाने तर छानसे रॉकेट काढले होते, जे त्याच्याच शेतातून उडत होते असे त्याने चित्रात काढले होते.
रॉकेट. तर आपल्याकडे आता चित्रकलेच्या वेळेला किती छान छान चित्र आली आहेत. रॉकेट, इंद्रधनुष्य, जिराफ, झाड, है ना?
तर आज आम्ही ज्या शाळेत आलोय ती पालघरमधली शाळा आहे आणि ही सगळी जी मुलं आहेत पहिली ते चौथीपर्यंतची शाळा असून ही सगळी मुलं जी आहेत ती आदिवासी समाजातली आहेत आणि खूप गरजू मुलं आहेत. ज्यांच्याबरोबर आज आम्ही चित्रकलेचा विचार केला, आम्ही काहीतरी चित्रकला त्यांच्यासोबत करावी म्हणून चित्रकलेच्या वह्या आणि त्यांना खडू दिलेले आहेत. पण याचप्रमाणे त्यांच्या इतर शैक्षणिक साहित्याची जी गरज आहे त्यासाठी आपल्या सगळ्यांना पुढे येणं आणि मदत करणं तितकंच गरजेचं आहे. गरजेचं नाही आहे की तुम्ही पैसे स्वरूपात ती मदत दिली पाहिजे, आपण वस्तू स्वरूपात म्हणजे कोणाला वाटलं वह्या द्यायच्या आहेत, पेन्सिल द्यायच्या आहेत, रंगवायचे खडू द्यायचे आहेत, तर तुम्ही त्या स्वरूपात पण मदत करू शकता. कोणाला वाटलं की इथे येऊन शिकवायचं आहे तर आम्ही त्या लोकांना घेऊन इथे यायला देखील तयार आहोत. तुम्ही इथे येऊन तुमच्याकडे जी कला आहे किंवा तुम्हाला जो विषय शिकवता येतो तो विषय पण तुम्ही इथे येऊन शिकवू शकता.
ह्या शाळेप्रमाणेच अजून अशा बऱ्याच शाळा आहेत ज्यांना आपल्या मदतीची गरज आहे. हे सर्व लक्षात घेता द प्रारंभ फाउंडेशन या नावाने आम्ही हे कार्य हाती घेत आहोत. आम्हाला खात्री आहे की हा व्हिडिओ बघून तुम्ही नक्कीच या मुलांच्या मदतीसाठी एक पाऊल पुढे याल. शाळेतले काम संपल्यानंतर वेळ होती शाळेजवळचा आजूबाजूचा भाग भटकण्याची. या शाळेतल्या मुलांनीच आम्हाला तिथली जवळची एक विहीर दाखवली, जी विहीर बघून नंतर आम्ही पालघरला जायला निघालो.
सो पालघरच्या त्या शाळेमधून आम्ही आता निघालो आहे. ती शाळा प्रॉपर पालघर जिल्ह्यामध्ये असली तरी पालघर शहर मात्र त्या शाळेपासून थोडं लांब आहे. आता दुपारचे जवळजवळ 1 वाजत आला आहे, सो 1 वाजला आहे ऑलरेडी. सो आता जेवणासाठी मात्र आम्ही पालघरला जातोय, कारण पालघरला आम्ही खूप मिस करतोय, पालघर शहराला पण, कारण त्या शहरात राहिलेलो आहे आम्ही. सो पालघरमध्ये एक खूप चांगला हॉटेल आहे, त्या हॉटेलमध्ये जेवणासाठी आता आम्ही चाललोय. आणि बाहेर एवढं छान वातावरण आहे आणि खूप एवढा मस्त पाऊस पडतोय की आम्ही हा जो प्रवास आहे तो खूप जास्त एन्जॉय करतोय. चला मग आता डायरेक्ट जेवतानाच भेटू. तो आता पालघरमध्ये आलोय आम्ही. पालघरमध्ये उडुपी नावाचं, उडुपी आहे की उडुपी आहे, उडुपी नावाचं हे हॉटेल आहे. त्याआधीही आम्ही बऱ्याच वेळा जेवलो आहे आणि बऱ्याच नाश्ता आणि ह्या गोष्टी केलेल्या आहेत. हॉटेलची फूड क्वालिटी चांगली आहे, त्याच्यामुळे आम्ही पालघरमध्ये एवढ्या लांब आलो आहे. सो पालघरमध्ये जर सिटीमध्ये तुम्ही फिरताय किंवा जवळपास कुठे फिरताय तर हे एक हॉटेल खूप चांगलं ऑप्शन आहे जेवणासाठी. So let's see, आम्ही वाट बघतोय आता आमच्या जेवणाची आणि सकाळपासून शाळेत जायचं आणि चित्र काढायचं यासाठी एक्सायटेड असणारा आमचा प्रारंभ मात्र आता आराम करतोय पुढच्या रुटीनसाठी. हे काय आहे?
पनीर.
काय आहे याचं नाव?
पनीर क्रिस्पी.
Paneer crispy. So प्रारंभ झोपून उठलाय जेवणासाठी खास आणि आता आम्ही पनीर क्रिस्पी खाणार आहोत.
नहीं नहीं, ये वाइट वाला मत देना, वो टेबल पे गिरा था ना.
सो आजचा हा प्रवास, सकाळची पालघरमधली ती शाळा आणि त्यानंतर एका मित्राच्या घरी आम्ही गेलेलो पालघरमधल्या, तिथला पाहुणचार, या सगळ्या गोष्टींना घेऊन या वैतरणा नदीच्या या ब्रिजवरती आम्ही संपवतोय. सो आता बघू येणाऱ्या दिवसांमध्ये आपण नक्की कुठे ट्रॅव्हल करतोय आणि त्या ठिकाणावरती आपला व्लॉग कसा बघतोय. त्यासाठी नक्कीच the last पेजला तुम्ही लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला येणारे व्हिडिओ पण बघता येतील. Thank you so much. So आता आम्ही गाडीत बसतो आणि आता घरी जायला निघतो.